नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपण पाहत आहोत की अर्जुन हा रूममध्ये असतो व तो त्याला हवी ती फाईल शोधत असतो आणि तो फाईल शोधण्यामध्ये खूप वेळ जात असतो. तितक्यात सायली त्याच्या आवडीची कॉफी अगदी गरमागरम हवी तशी कॉफी बनवून घेऊन आलेली असते आणि त्याला विचारते की तुम्ही आज घरी आलात का? तेव्हा तो म्हणतो हो, एक फाईल विसरली होती ना, तीच मी शोधायला आलेलो आहे. तेव्हा सायली विचारते कोणती फाईल? अर्जुन म्हणतो की या केसची ती फाईल होती ना, ती मी शोधत आहे. मग कॉफीचा मग सायली ठेवते आणि अर्जुनला देखील मदत करत असते. त्यानंतर फाईल शोधत असतो आणि काम देखील तो करत असतो. तेव्हा सायली खूप वेळ त्याच्याकडे पाहते आणि तिला वाटतं की तो माझ्याशी आत्ता बोलेल, परंतु तो त्याच्या कामामध्येच व्यस्त असतो. आणि सायली मनातच विचार करते की मी यांना आता माझ्या आणि आईच्या डेटबद्दल सांगू शकत नाही. आता आम्ही दोघींनी तर चांगलीच डेट केली आहे, परंतु आता माझ्या मनातलं सांगण्यासाठी यांना तर वेळच नाही आहे. हे कधी मला डेटवर घेऊन जाणार? आता जाऊ दे, मी यांच्यासाठी ना एक चिठ्ठीच लिहिते असं म्हणत अर्जुनची वाट पाहत पाहत तिने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. त्यानंतर अर्जुन पुस्तक घेण्यासाठी तिथून उठलेला असतो आणि जर दुसरीकडे जातो तर सायली या संधीचा फायदा घेत असते आणि लगेच कॉफी कॉफीच्या मगखाली तिने ती चिठ्ठी ठेवलेली असते. परंतु अर्जुनचं या गोष्टीकडे लक्षच नसतं. सायली बिचारे त्याची वाट पाहत थांबलेली असते की अर्जुन अर्जुन आता ती फाईल उचलताना किंवा कॉफी पिताना ही ठेवलेली चिठ्ठी काढणार, वाचणार आणि त्यांच्यामध्ये ते रोमॅन्टिक क्षण अनुभवायला मिळणार. परंतु सायली सायलीला थोडा वेळ अजून वाट बघावं लागत असतं. ती त्याच्याकडे बघत राहते. तिला असं वाटत असतं की कधी एकदा तो चिठ्ठी वाचेल आणि त्याच्या शेजारीच ती उभी राहिलेली असते. परंतु अर्जुन खूप वेळ झाला अगदी सिरियसली आणि सिरियसली तो फाईल शोधण्यामध्ये आणि फाईल चालण्यामध्ये लागलेला असतो. त्याचं जराही पाहण सायलीकडे नसतं. अर्जुनने आता ती चिठ्ठी पाहिलेलीच नसते. तो आपल्याच कामामध्ये व्यस्त असतो आणि सायलीकडे लक्ष देखील नसतं. त्यामुळे ती आता नाक मुरडत असते आणि मनातच विचार करू लागते की हे कधी चिठ्ठी पाहणार. त्यानंतर सायलीने कॉफी आणली म्हटल्यानंतर कॉफी तर प्यायलाच हवी म्हणून अर्जुन लगेचच सायलीकडे न पाहता डायरेक्टली कॉफीचा मग हातात घेतो आणि कॉफी पिऊ लागतो. सायलीला आनंद होतो आणि सायली ही चिठ्ठी पाहणार चिठ्ठी पाहणार, परंतु अर्जुनने त्या चिठ्ठीकडे पाहिलेलंच नसतं. त्यामुळे सायलीचं पुन्हा एकदा मूड ऑफ होतो. सायली लगेच त्याच्याकडे पाठ करून उभी राहते आणि म्हणते, कारण तिला वाईट वाटलेलं असतं, मी एवढी मनापासून चिठ्ठी लिहिली आणि याने बघितलीसुद्धा नाही आहे. अर्जुन आता कॉफीचा मग ठेवणार तितक्यात त्याला ती चिठ्ठी दिसते. तेव्हा अर्जुन ती चिठ्ठी हातात घेतो आणि वाचू लागतो. त्यावरती सायलीने असं लिहिलेलं असतं की तुम्ही जेव्हा मन लावून काम करताना तेव्हा खूपच देखणे दिसता. आता अर्जुनला हे वाचल्यानंतर कॅज्युअली स्माईल दिलेली असते. तो गालातल्या गालात हसत असतो आणि लगेचच सायलीजवळ जात तिच्या मागे उभा राहिलेला असतो. त्याला देखील हे वाचून खूप आनंद झालेला असतो. सायलीने असं मध्ये मध्ये सरप्राईज त्याला दिलेले असतात. रोमॅन्टिक क्षण हे अनुभवायचे असं दोघांनीही योजलेलं असतं आणि तो तिच्या मागे जाऊन उभे राहतो. तेव्हा तो म्हणतो की तिच्या मागे जाऊन उभे राहून तो सायलीकडे तोंड करून म्हणतो की तुम्ही मन लावून जेव्हा काम करता ना तेव्हा खरंच खूप देखणे दिसता. मग सायलीला समजतं की अर्जुनसाठी लिहिलेली चिठ्ठी याने वाचलेली आहे आणि तिचा खूप आनंद होतो. आनंद गगनात मावत नाही. ती खूप हसू येत असतं, थोडीफार लाजते आणि आपला चेहरा लपवत लगेचच बाहेरसुद्धा निघालेली असते. तेव्हा अर्जुन देखील खूप रोमॅन्टिक झालेला असतो. अर्जुन तिला धावत धावतच तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करत असतो. तशी सायली रूममधून इकडून तिकडे धावत असते आणि अर्जुन मात्र तिच्या मागे मागे धावत तिला पकडत असतो. तो ब दार बंद करून घेतो आणि सायलीला थोडंसं त्याच्या कवेत म्हणजे मिठीत घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि दार बंद करत करत एक एक पाऊल देखील तो तिच्या जवळजवळ येत असतो. आणि तो म्हणतो की माझी बायको जेव्हा लाजते ना तेव्हा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप देखणी दिसते आणि खूप सुंदर दिसते. तेव्हा सायली लगेचच म्हणते, एक आलीस मम्मा. कल्पना आता म्हणते की मला तुमच्या खोलीत यायची हौस नाही आहे, पण काम होतं ना म्हणून मी इथे आलेले आहे.